आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मसूरची उसळ. खायला खूप छान लागते. तुम्ही हे भाताबरोबर पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मसूरची उसळ. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मसूर रात्रभर भिजत घातलेला होता आणि त्यानंतर कपड्यामध्ये भिजवून याला 24 घंटे मी कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. मसूरला थोडासा वेळ लागतो मोड यायला. आपल्या मटकीला आणि मुगाला 12 घंट्यात मोड येतात, याला थोडासा वेळ लागतो. मी 24 घंटे याला कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं. असे व्यवस्थित मोड आलेले आहेत. तर आता आपण याची उसळ करायला घेऊया. आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. मी इथं थोडंसं ओलं नारळ घेतलेलं आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आपल्याला याचं जाडसर थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. उसळ करण्यापूर्वी आपल्याला हे मसूर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण कपड्यात बांधल्यामुळे थोडेसे चिकट होतात, त्यामुळे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. मी व्यवस्थित मसूर हे धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यामुळे चिकटपणा कमी होतो आणि आपली उसळसुद्धा थोडीशी ओलसर होते. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी 2 पाण्यानं. तर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 छोट्या पळ्या तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. जिरे मोहरी आपल्याला घालायची नाही, कांदा घालायचा आहे यामध्ये आपल्याला. कांदा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा कांदा आपल्याला. आपण उसळ बनवतोय त्यामुळे आपल्याला जिरे मोहरी घालायची गरज नाही यामध्ये, किंवा कढीपत्ता. व्यवस्थित आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला 1 ते 1.5 मिनिट परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, हे बनवून घेतलेलं वाटण घालायचं आपल्याला यामध्ये. काही वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आपलं वाटणसुद्धा व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता धुवून घेतलेला मसूर घालायचा आहे मोड आलेला.
आता व्यवस्थित आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये हा मसूर मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपल्याला हे वाफ देऊन घ्यायचे आहे या मटकीला, सॉरी मसूरला. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे. तर आपण याला हलवून घेऊया, जेणेकरून आपल्या कढईला लागणार नाही हा मसूर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला, लागलं तर नंतर घालायचं आहे, कारण आपल्याला जास्त पातळ नाही करायचे, आपल्याला अशी कोरडी उसळ करायची आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल काश्मीरी तिखट घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर परत एकदा आपल्याला यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट हा मसूर शिजवून घ्यायचा आहे. लागलं तर आपल्याला नंतर पाणी घालायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे मसूर शिजवून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनिट झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. आपला मसूर व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. जास्तच कोरडी झालेली आहे आपली उसळ, थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी. गरम गरमच पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यामुळं तुम्ही हे पोळीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी मस्त झालेली आहे आपली मसूरची उसळ. आता यावर परत आपल्याला 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. पाणी घातल्यानंतर 1 मिनिटभर झालेलं आहे, तर आपण झाकण काढून बघूया.
अशी मस्त झालेली आपली मोड आलेल्या मसूरची उसळ तुम्ही बघू शकता. खायला अप्रतिम लागते. तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा अशीसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा राहते ही मसूर. तयार झालेली आपली मोड आलेल्या मसूरची उसळ. तर आता आपण खाली काढून घेऊया. आता आपण उसळ सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. तुम्ही बघू शकता, झटपट अशी मोड आलेल्या मसूरची उसळ आपली तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.